जिल्हा परिषद शाळा पूर्णगड नंबर 1, तालुका जिल्हा रत्नागिरी. शैक्षणिक दहीहंडी हा उपक्रम आपण साजरा करतो आहोत. आपण विद्यार्थ्यांना दहीहंडीतून पडलेली अध्ययन कार्ड या ठिकाणी मिळालेली आहेत. आपण सुरुवात करूया. हां, आद्या उभी राहा. तुला कुठलं कार्ड आलेलं आहे?
माझ्याकडे इंग्रजीमधला वी हा शब्द आलेला आहे. त्याच्यापासून मी एक वाक्य सांगणार आहे.
हां, सांग.
We are enjoying educational Dahihandi. आणि माझ्याकडे एक संख्या आली आहे, त्याचं मी वाचन करणार आहे.
हां.
21,43,567.
ओके, छान. हां, ईश्वरी उभी राहा. दाखव तुझं कार्ड. हां, काय आलेलं आहे?
स्थलांतर. मला स्थलांतर शब्द आलेला आहे. स्थलांतर शब्दापासून मी वाक्य बनवणार आहे. पक्षी स्थलांतर करतात.
हां, पुढचं. माझे नाव.
माझे नाव काव्या आहे. मला आसान हा हिंदी शब्द आला आहे. मी त्याच्यापासून वाक्य तयार
दाखव कार्ड.
मला आसान हा हिंदी शब्द आला आहे. मी त्याच्यापासून वाक्य तयार करणार आहे. मुझे आसान काम पसंद नहीं. मला धरती शब्द आला आहे. त्याच्यापासून मी एक समानार्थी शब्द सांगणार आहे. भूमी किंवा भू.
कार्ड दाखवायचं तिथे.
मला विष हा शब्द आलेला आहे. मी त्याच्यापासून विरुद्धार्थी शब्द सांगत आहे. अमृत या शब्दाला विष हा शब्द आहे.
जरा उभे राहा, नाच करू नका.
मला कुटुंब हा शब्द आलेला आहे. त्याच्यापासून मी एक वाक्य तयार करणार आहे. माझे कुटुंब छोटे आहे.
मला दूरध्वनी हा शब्द आला आहे. ह्याच्यापासून मी इंग्रजी शब्द सांगणार आहे. दूरध्वनी म्हणजे टेलिफोन.
छान.
माझे नाव अर्णव. आज मला 8 संख्या मिळाली आहे. 8 संख्या ही समसंख्या आहे.
आठचा पाढा तरी म्हणायचा आहे.
मला इंटरनेट हा शब्द आला आहे. त्यापासून मी वाक्य करणार आहे. मोबाईलमध्ये सगळे ॲप बघायला इंटरनेट लागतं.
छान.
माझ्याकडे 9 हा अंक आला आहे. त्याची मी इंग्रजी स्पेलिंग सांगणार आहे. NINE, 9 म्हणजे 9.
मला एक संख्या आली आहे. 3,45,602.
दाखव कार्ड तुझं. ओके, छान.
माझ्याकडे 95 ही संख्या आलेली आहे. 5 ही संख्या विषम आहे.
मोठ्याने बोला.
मला एक वाक्य आलं आहे. राजू घरी आला. राजू हे सर्वनाम आहे.
राजू हे राजू हे नाम आहे.
नाम आहे.
परत सांग.
मला एक वाक्य आलं आहे. राजू घरी आला. राजू हे नाम आहे.
मला समूह जीवन शब्द आला आहे. त्याच्यापासून मी वाक्य तयार करणार आहे. आम्ही समूह जीवन जगतो.